नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टींची माहिती द्यायची आहे आणि त्यामध्ये सर्वात पहिली माहिती ही आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत द्यायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून जर इन्स्टॉल केलं नसेल तर कृपया आजच करा. याचं कारण असं आहे की आपण शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देत आहोत, ज्यामध्ये आपले फ्री कोर्सेस आहेत, प्रीमियम ग्रुप आहेत, पेड कोर्सेस आहेत. त्याचसोबत आता आपण दररोज जे लाईव्ह सेशन घेतो त्याचे अलर्ट सुद्धा ॲपच्या नोटिफिकेशन मार्फत दिले जातात. ज्या पद्धतीनं तुम्हाला इतर वेगवेगळ्या ॲपची नोटिफिकेशन येतात त्याच पद्धतीनं तुम्हाला आपल्या ॲपमध्ये सुद्धा लाईव्ह सेशनचे अलर्ट दिले जात आहेत. तर त्याच्या साहाय्यानं त्या अलर्टवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला डायरेक्टली आपल्या लाईव्ह सेशनला जॉईन करता येऊ शकतं. तर अशा पद्धतीचे अलर्ट्स तुम्हाला आज सुद्धा आले असतील, कारण आजचं सेशन हे सर्वांसाठी होतं. जर समजा तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्यासाठीची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसंच कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये सुद्धा ह्या लिंक उपलब्ध आहेत. तिथे जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्या. तर हे झालं ॲप बाबत. आता आपण पुढे जाऊया आणि लाईव्ह मार्केट सेशन बाबत माहिती घेऊया. उद्या म्हणजेच मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीचं जे लाईव्ह मार्केट सेशन आहे हे फक्त प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी असणार आहे. प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी आपण दररोज लाईव्ह मार्केट सेशन ठेवतो. बुधवारचं जे सेशन असणार आहे म्हणजे बुधवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीचं, तर हे लाईव्ह मार्केट सेशन सर्वांसाठी असेल. ह्याला कुठलाही नियम नाही आणि सर्व सदस्य त्याच्यासाठी जॉईन करू शकतात. आपल्याला आता लक्षात राहिलंच असेल की सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन असतं, ज्यामध्ये कुणीही आपलं सेशन अटेंड करू शकतं. तर अशी तीन दिवस आपल्याला सेशन्स असतात आणि ह्या सेशनची वेळ सकाळी नऊ ते साडेदहा अशी आहे. तर त्यामुळे तुम्हाला सेशन चालू होण्यापूर्वी आपल्या ॲपमध्ये अलर्ट येतो आणि त्या अलर्टला तुम्ही क्लिक केलं की तुम्ही सेशन जॉईन करू शकता. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. आपण आता पुढे जाऊया आणि शेवटचा सेक्शन बघूया, ज्यानंतर आपल्याला आजच्या व्हिडिओला सुरुवात करायची आहे. तर आपल्याला शेवटची ज्या गोष्टीची माहिती घ्यायची आहे ती म्हणजे पेड कोर्सेस बाबत. आपले अगदी बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत सर्व प्रकारचे पेड कोर्सेस उपलब्ध आहेत. तर आपला आत्ता जो लेटेस्ट तयार केलेला जो कोर्स आहे, ज्यामध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांवर आधारित मार्केटचं विश्लेषण कसं करायचं असतं याचं आपण माहिती देतो. तर त्या कोर्सचं नाव आहे आत्मा कोर्स. त्या आत्मा कोर्ससह इतर जे कोर्सेस आहेत, ज्यामध्ये मनी मशीन कोर्स असेल, ऑप्शन Trading कोर्स असेल किंवा मनी मशीन आणि ऑप्शन Trading ला एकत्र करून केलेला कॉम्बो कोर्स असेल, या सर्व कोर्सेससाठी जुलै दोन हजार पंचवीस बॅचसाठी प्रवेश सुरू आहेत. तुम्ही ॲपमध्ये जाऊन प्रवेश घेऊ शकता. त्याचसोबत अधिक माहितीसाठी पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज तुम्ही nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरवर जर पाठवला तर तुम्हाला त्या रिप्लायमध्ये या सर्व कोर्सेसची माहिती सांगितली जाते. तर हे झालं पेड कोर्स विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. मी तुम्हाला मागच्या दो, दोन तीन दिवसापासून सांगत होतो की मार्केटमध्ये काय होऊ शकतं, एकदा ह्या वरच्या लेवलला जाऊ शकतं आणि इथून रिव्हर्सल होऊन खाली येऊ शकतं. तर आज तुम्ही बघू शकता की आज गॅप अप ओपन झालं. ओपन झाल्यानंतर ज्या झोनला आपण रिव्हर्सल होऊ शकतं असं सांगितलं होतं, म्हणजे ज्या झोन पासून जाऊन किंमत खाली येऊ शकते, तर तुम्ही इथे बघू शकता की त्या झोनच्या बरोबर मधल्या लेवलपर्यंत आज किंमत वर गेली, ती थोड्या वेळासाठी ब्रेक झाली आणि त्यानंतर आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. म्हणजे पूर्वी सेलिंग झालंय, त्यानंतर एक बाउन्स येऊ शकतो आणि परत खाली जाऊ शकतं. हे आपलं विश्लेषण अगदी तंतोतंत त्याच पद्धतीनं झालं. त्यानंतर जेव्हा सेलिंग झालं त्याच वेळेला मी सांगितलं होतं की ही मुद्दाम लाईव्ह सेशनमध्ये आज सर्वांसाठी लाईव्ह सेशन होतं, तर ही लेवल जी होती ही लेवल मी सांगितली होती आणि ह्या लेवलचं महत्त्व सांगितलेलं होतं. मुद्दाम ही लाल रंगामध्ये काढलेली लेवल आहे, याचं कारण आदल्या दिवशीचा तो लो होता, म्हणजे शुक्रवारचा लो होता. आता जनरली काय होतं, आदल्या दिवशीचा लो ब्रेक झाल्यानंतर त्याच्या खाली आपल्याला एक पंधरा मिनिटाची कॅन्डल क्लोज झाली आहे, त्या कॅन्डलचा लो नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक केलाय म्हटल्यानंतर इथे काय होतं, अनेक जण शॉर्ट करतात, कारण आदल्या दिवशीचा लो तुटणं हे एक निगेटिव्ह लक्षण आहे आणि बऱ्याच जणांना अनेक यूट्यूबवर व्हिडिओ बघून ही ब्रेकआउट स्ट्रॅटजी आहे आणि ते काय करतात, इथे सेलिंग करू शकतात, पुट बाय करू घेऊ शकतात. पण मी इथे सावध केलं होतं, जे जे लोक इथे मंदी करायचा प्रयत्न करतील ह्यांना ट्रॅप होण्याची शक्यता आहे, तर त्या पद्धतीनं ट्रॅप होण्याची शक्यता पण आपल्याला खरी ठरली. आणि जसं आपण खाली आल्यानंतर वर जाऊ शकतं आणि वरून परत खाली येऊ शकतं हे आपलं विश्लेषण बरोबर आलं, तसंच इथून आता वर जाऊ शकतं आणि ह्यांना ट्रॅप केलं जाऊ शकतं हे विश्लेषण बरोबर आलं. फक्त एकच गोष्ट आपल्याला थोडीशी झाली नाही, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आपलं विश्लेषण थोडंसं कमी पडलं. तर मी चोवीस हजार आठशे सत्तर ही लेवल दिलेली होती आणि साधारणपणे चोवीस हजार आठशे ब्याऐंशीच्या आसपास आपल्याला लो बनलाय. दहा बारा पॉईंटसाठी आपल्याला काय झालंय, टार्गेट आपलं पहिलं टार्गेट जे ॲटलिस्ट येणं अपेक्षित होतं आणि ज्यानंतर बाउन्स येणार हे मी आधीपासून सांगत होतो. तुम्ही मागचे दोन तीन दिवस व्हिडिओ बघितले तर तुम्हाला मी हे सांगत होतो की आधी खाली येणार, खाली आल्यानंतर वर जाणार, वर गेल्यानंतर परत जेव्हा खाली येईल त्यानंतर आपल्याला बाउन्स येणार, कारण खालच्या बाजूला आता म्हणजे हे जे काही सेलिंग चाललंय हे शेवटच्या फेजमध्ये आहे, त्यामुळे आता इथनं बाउन्स येऊ शकतो. त्या पद्धतीनं बाउन्स आला देखील. मात्र काय झालं की हे टार्गेट आलेलं नसल्यामुळे मला असं वाटत होतं थोड्या वेळासाठी की कदाचित इथून थोडंसं हे करेल करतील, इथे ह्या एरियामध्ये साईडवेज सुद्धा होईल म्हणून सांगितलं होतं आणि तशाच पद्धतीनं साईडवेज सुद्धा झालं, पण त्यानंतर कदाचित खाली येईल. पण शेवटी शेवटी माझ्या लक्षात आलं होतं म्हणून मी तुम्हाला हे पण सांगितलं की इथे काय होऊ शकतं, आता हे टार्गेट कदाचित आपलं थोडक्यासाठी चुकलेलं आहे, पण ठीक आहे, मार्केटमध्ये आता डब्ल्यू पॅटर्न म्हणून किंमत वर सुद्धा जाऊ शकते, कारण खाली येण्याचं जे काही हे होतं आपलं तर ते खाली येऊन झालेलं आहे आणि मार्केटला इथपर्यंतच खाली यायचं होतं, निफ्टीला इथपर्यंतच खाली यायचं होतं, आता बाउन्स येऊ शकतो आणि तशाच पद्धतीची मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. बराच काळ आपल्या ह्या ज्या लेवल आहेत ह्या लेवलला रिस्पेक्ट केला गेला. तुम्ही बघू शकता ह्याच एरियामध्ये साईडवेज झालं, खाली जायचा प्रयत्न झाला, वर जायचा प्रयत्न झाला, मात्र दोन्ही त्याच्यामध्ये यश मिळालं नाही. शेवटी शेवटी आपल्याला इथनं बाउन्स मिळालाय. तर माझ्या मते आता तुमच्या लक्षात आलं असेल की कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते आणि आपण कशा पद्धतीनं आधीच ह्या सर्व गोष्टी प्रेडिक्ट केलेल्या असतात, बरोबर, आणि त्या लेवलनुसार आपल्याला काम होताना बघायला मिळतं. तर हे झालं आज निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता उद्या कशा प्रकारे होऊ शकते, तर उद्यासाठी मी काय केलंय, इथे निफ्टीच्या तुम्हाला लेवल्स दाखवलेले आहेत. वरच्या बाजूला निफ्टी जात असताना ना अजून थोडंसं आपल्याला एक टार्गेट येणं बाकी आहे असं मला वाटतं. पंचवीस हजार एकशे तीसच्या आसपास आपल्याला टच करू शकतं आणि पंचवीस हजार एकशे तीसच्या वर गेलं, टिकलं तर पंचवीस हजार एकशे पंच्याऐंशी पर्यंत जाऊ शकतं. आता जोपर्यंत पंचवीस हजार एकशे पंच्याऐंशी पर्यंत आहे मला असं वाटत राहणार की इथून जर खाली आलं एम पॅटर्न बनवून तर एक सेलिंग पुन्हा कंटिन्यू होऊ शकतं. मात्र जर काही कारणामुळे पंचवीस हजार एकशे पंच्याऐंशीच्या वर टिकलं तर मात्र आपल्याला काय होऊ शकतं, याच्यामध्ये आणखीन तेजी होऊ शकते. वरची टार्गेट्स आहेत ही मी तुम्हाला उद्या लाईव्ह सेशनमध्ये सांगेन जर खरोखरच किंमत वर जाणार असेल तर. मात्र जर किंमत वर जास्त जाणार नसेल, थोडीशी वर जाणार असेल तर ह्या एरियामध्ये एम पॅटर्न म्हणून किंमत खाली देखील येऊ शकते, हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. तर एम पॅटर्न इथे बनतोय का, का पंचवीस हजार एकशे पंच्याऐंशीच्या वर टिकतंय, ह्याच्यावर मार्केटमध्ये आता उद्या कशा प्रकारे मुवमेंट येणार हे अवलंबून आहे. ही झाली एक गोष्ट उद्याचं विश्लेषण. त्याचबरोबर मी जे आपल्याला Astro मार्केट अपडेट होते त्यामध्ये मी सांगितलेलंच होतं की आजचा आणि उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे.
ह्यापूर्वी पंधरा तारीख प्लस मायनस वन डे दिला होता, तर त्यावेळेला आपल्याला चौदा तारखेला खाली जाताना थोडंसं वर आलेलं दिसलं होतं. मग पंधरा तारखेला आणि वर गेलं होतं, सोळा तारखेला आणि वर गेलं होतं, कारण चौदा पंधरा सोळा असे तीन दिवस महत्वाचे होते आणि त्यानंतर सेलिंग झालं होतं. आता सुद्धा मी एकवीस आणि बावीस तारीख म्हणजे आजचा आणि उद्याचा दिवस महत्वाचा सांगितलाय. तुम्ही बघू शकता की सेलिंग आलेलं असताना आजचा दिवस महत्वाचा असल्यामुळे इथे थोडंसं बाउन्स येऊन वर जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणजे आपण सांगितलेल्या Astro मार्केट अपडेटनुसार सुद्धा आपल्याला आज थोडं रिव्हर्सलची शक्यता होती, जी होताना आपल्याला दिसतेय. आता उद्या काय होऊ शकतं ते सांगितलंय. ह्या लेवलला टच झालं तर आपलं बऱ्यापैकी काम होईल. ह्या लेवलच्या वर जर टिकलं तर मात्र काय होऊ शकतं, आणखीन तेजी बघायला मिळू शकते. मात्र तसं झालं नाही तर ह्या एरियामध्ये जाऊन आपल्याला काय होऊ शकतं, असा एम पॅटर्न म्हणून सेलिंग सुद्धा कंटिन्यू होऊ शकतं. त्यामुळे सध्या आपल्याला थोडंसं कन्फ्युजनची स्थिती आहे, पण आपल्याकडे लेवल माहिती आहेत, बरोबर. आणि जास्त डिटेल्स आपण उद्या प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांना जेव्हा मार्केट ओपन होईल आणि खरोखरच कुठली तरी मुवमेंट आपल्याला बघायला मिळेल त्यानंतर करता येईल, तर ते मी तुम्हाला उद्या लाईव्ह सेशनमध्ये सांगेन. तर हे झालं निफ्टी फिफ्टीचं विश्लेषण. आता आपण काय करूया, आता आपण जाऊया बँक निफ्टीमध्ये. तर मी इथे काय केलंय, बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलाय. बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला आज गॅप अप ओपन झालं, थोडंसं वर गेलं, मात्र इथून खाली येताना बघायला मिळालं. आणि मी इथे सांगितलं होतं की आदल्या दिवशीचा क्लोजिंगचा जो एरिया आहे त्या एरियामध्ये सपोर्ट घेण्याची शक्यता आहे, तर त्या पद्धतीनं सपोर्ट घेतला आणि आपल्याला बाउन्स आलेला आहे, बरोबर. तर आता खूप चांगल्या पद्धतीनं बाउन्स आलाय. मात्र उद्या बँक निफ्टीमध्ये येणाऱ्या काळात काय होऊ शकतं, तर मी इथे काय केलंय, छप्पन्न हजार नऊशे पंचवीस ची एक लेवल काढली आहे. या लेवलला पूर्वी रेझिस्टन्स घेऊन किंमत खाली गेली आहे, आता पण त्या एरियाच्या आसपासच आपल्याला टिकताना दिसतेय. मग अशा वेळेला काय होऊ शकतं, छप्पन्न हजार नऊशे पंचवीस आणि सत्तावन्न हजार दोनशे पंचवीस अशी तीनशे पॉइंटची ही आपल्याला एक झोन आहे, तीनशे पॉइंटचा हा झोन आहे. ओके, हा तीनशे पॉइंटचा झोन आहे. ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, तर ह्याच्यामध्ये आपल्याला कुठेतरी ना आता एम पॅटर्न घडेल असं वाटतंय. ओके, तर ह्याच्या बाबतीत मी थोडंसं जास्त, अ, हे आहे की थोडं वर जायला स्कोप आहे अजून, म्हणजे इथून दोनशे पॉइंट साधारणपणे, अ, दोनशे पंचवीसच्या आसपास आहे. इथून आपण जर बघितलं तर तीनशे पॉइंट साधारणपणे वर जायची अजून शक्यता आहे. पण इथे कुठेतरी ना एक छोटा का होईना असा एम पॅटर्न म्हणून सेलिंग येऊ शकतं. थोडा मोठा बनला तर अशा पद्धतीनं बनून सेलिंग येऊ शकतं. त्याच्यापेक्षा मोठा बनला, ह्या लेवलला टच झालं तर अशा पद्धतीने एम पॅटर्न म्हणून सेलिंग येऊ शकतं. कारण ह्याच्या वर सुद्धा गेला आणि मग अशा पद्धतीनं एम पॅटर्न बनला. असं काहीही आता होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कदाचित उद्या साईडवेज होईल, परवाच्या दिवशी बघायला मिळेल, पण अशा पद्धतीनं आता एम पॅटर्न म्हणून सेलिंग येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यासाठी आपण रेंज पण दिली आहे. सत्तावन्न हजार दोनशे पंचवीस वरच्या बाजूला, छप्पन्न हजार नऊशे पंचवीस खालच्या बाजूला. तर माझ्या मते बँक निफ्टीचं विश्लेषण आता तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण जाऊया सेन्सेक्सकडे. सेन्सेक्समध्ये सुद्धा जसं आपण निफ्टीमध्ये लेवल दिल्या होत्या तसंच सेन्सेक्समध्ये पण दिलेल्या होत्या. आज तुम्ही बघू शकता ह्या लेवल दिलेल्या होत्या की ह्या लेवलच्या आसपास गेल्यानंतर किंमत खाली येईल. पहिल्यांदा इथनं खाली आलीच होती, त्यानंतर ह्या एरियामध्ये जाऊन सुद्धा परत इथनं सेलिंग आलं, पण शेवटी काय झालं, आपल्याला हा लो ब्रेक झालेला दाखवला, इथे सुद्धा ब्रेकआउट कॅन्डलचा लो तुटलेला दाखवला आणि मग बाउन्स आला, बरोबर. आणि हा बाउन्स बरोबर आपल्या ह्या लेवलमध्ये अडकून पडण्याचा आपण प्रयत्न झालेला बघितला. शेवटी शेवटी काय झालं, शेवटी शेवटी आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला. तर त्या पद्धतीनं आपल्याला इथे सेन्सेक्समध्ये सुद्धा शेवटी शेवटी बाउन्स बघायला मिळालाय आणि चांगली मुवमेंट वरच्या दिशेने होताना दिसते. तर आता सेन्सेक्समध्ये सुद्धा कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते उद्या ते समजून घेण्यासाठी आपण काय करूया, सेन्सेक्सचा चार्ट इथे ह्या ठिकाणी ओपन करूया. सेन्सेक्सचा चार्ट मी ओपन करतोय. सेन्सेक्सच्या चार्टमध्ये काय दिसतंय आपल्याला, ब्याऐंशी हजार तीनशे पन्नास ही वरच्या बाजूचं टार्गेट अजून पेंडिंग आहे, त्यामुळे उद्या ओपन होऊन आपण ह्या दिशेनं जाऊ शकतो, बरोबर. ब्याऐंशी हजार पाचशे पंचवीस ची लेवल जर ब्रेक केली आणि ह्याच्यावर टिकायला लागलं तर काय होईल, थोडंसं वर जाईल, थोडंसं खाली आलं तरी सुद्धा परत वर जाणार. अशा प्रकारची मुवमेंट आपल्याला सेन्सेक्समध्ये बघायला मिळते. मात्र जर बँक निफ्टीनं घोटाळा केला, बँक निफ्टीचा हा एरिया कशासाठी आहे, एम पॅटर्नसाठी आहे. बँक निफ्टीनं समजा अशा प्रकारचा एम पॅटर्न बनवला किंवा कशाही प्रकारचा बनवला तर सगळ्या इंडेक्समध्ये काय होऊ शकतं, जेमतेम हे जे पहिलं टार्गेट आहे हे टच होऊ शकतं, थोडंसं त्याच्या वर देखील जाऊ शकतं, पण मग ही लेवल ब्रेक होणार नाही ब्याऐंशी हजार पाचशे पंचवीस. जर बँक निफ्टीचा सपोर्ट असेल तरच ब्याऐंशी हजार पाचशे पंचवीस ही लेवल ब्रेक होऊन किंमत वर टिकू शकते आणि वर टिकली तर काय होईल, मग मात्र बाय ऑन डिप्सचं आपल्याला सेन्सेक्समध्ये मुवमेंट होताना बघायला मिळेल. त्यामुळे किंमत इथून जर वर टिकली त्यानंतर सेलिंग जरी आलं तरी किंमत वर जाण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. अशा प्रकारचं चित्र आता आपल्याला सेन्सेक्समध्ये दिसायला लागलेलं आहे. तर माझ्या मते हे जे आपण विश्लेषण केलं हे विश्लेषण तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण व्हिडिओच्या अगदी शेवटच्या पार्टकडे आलोय. मात्र जाता जाता मला जे नवीन सदस्य आहेत त्यांना काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. तर त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची सूचना, जर तुम्ही Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुम्हाला काय करणं आवश्यक आहे, तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात जर सामील व्हायचं असेल तर तुम्हाला आपले व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुप जॉईन करणं आवश्यक आहे, बरोबर. तर WhatsApp ग्रुप जर जॉईन करायचा असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. टेलिग्राम ग्रुपची सुद्धा लिंक आहे, बरोबर. तर हे ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. त्याचसोबत जर तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं असेल, ॲप विषयी आपण या व्हिडिओच्या सुरुवातीलाच बघितलेलं आहे, तर ॲपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. जर तुम्ही नवीन सदस्य असाल तर तुम्ही तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. एक म्हणजे ग्रुप जॉईन करा आणि दुसरं म्हणजे आपलं ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. तर ह्या पद्धतीनं आपल्याला ShareMarket Marathi परिवारात सामील होता येईल. त्यानंतर आपल्याला ShareMarket Marathi या परिवारात शेअर मार्केटचं शिक्षण जे आहे हे तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेस. तर अशा प्रकारच्या तीन सर्व्हिसेस आपल्याकडे आहेत. फ्री कोर्समध्ये काय आहे ते बघूया. आत्ता जो व्हिडिओ बघताय तुम्ही हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. आज जे लाईव्ह सेशन झालं, सोमवार, बुधवार, शुक्रवार तीन दिवस जे लाईव्ह सेशन असतं हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्यानंतर मी ह्याचं नाव FreeCourse ठेवलंय, म्हणजे ह्याच्यामध्ये काही कोर्सेस पण असणार आहेत. तर पहिला कोर्स आहे ShareMarket starter course. अतिशय उत्तम पद्धतीने बनवलेला असा हा कोर्स आहे. तुम्हाला जर शेअर मार्केटची काहीच बेसिक माहिती नसेल तर अशा व्यक्तीला तुम्ही काय करू शकता, हा व्हिडिओ शेअर करू शकता किंवा ह्या व्हिडिओबद्दल माहिती सांगू शकता. तर फ्री कोर्सेसमध्ये पहिला कोर्स आहे ShareMarket स्टार्टर कोर्स. त्यानंतर तुम्हाला बेसिक सर्व माहिती कळली की तुम्हाला विश्लेषण करायला शिकायचं असणार आणि त्याच्यासाठी आपण अतिशय उत्तम असा दुसरा कोर्स दिलेला आहे जो सुद्धा फ्री आहे. त्याचं नाव आहे technical analysis course. Technical analysis course बद्दल मी एवढं छातीठोकपणे सांगू शकतो की कुठल्याही पेड सर्व्हिसमध्ये किंवा कोर्समध्ये जेवढं शिकवलं जात नाही इतक्या डिटेलमध्ये तुम्हाला हा टेक्निकल अनालिसिस कोर्स शिकवलेला आहे. त्यामुळे अतिशय उत्तम आहे, सर्वांनी बघावा अशा प्रकारचा हा कोर्स आहे. आता तुम्हाला बेसिक कळलं, स्टार्टर कोर्समधनं अनालिसिस करता यायला लागलं टेक्निकल अनालिसिस कोर्समधनं. आता तुम्हाला जर ट्रेडर व्हायचं असेल तर आपला तिसरा कोर्स आहे, FreeCourse आहे, मला ट्रेडर व्हायचं आहे. तर अशा तीन कोर्सेसमध्ये आपण काय केलंय, तुम्हाला शेअर मार्केटची सुरुवात कशी करायची हे सांगितलेलं आहे. तर ह्या पाच गोष्टींचा मिळून जो एक बुके तयार होतोय हा बुके म्हणजे आपला FreeCourse आहे, बरोबर. तर FreeCourse म्हणजे काय त्याची कन्सेप्ट तुम्हाला लक्षात आली. तुम्हाला जर FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असे दोनच शब्द टाईप करून हा व्हॉट्सअप मेसेज तुम्ही काय करू शकता, nine four zero five nine two seven nine eight nine ह्या नंबरला पाठवू शकता. तुम्हाला फ्री कोर्सेस विषयी सर्व माहिती सांगितली जाईल. त्यानंतर जर तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे आहे तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज ह्याच नंबरला पाठवा, तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी सर्व माहिती पाठवली जाईल. जसं मी तुम्हाला तीन फ्री कोर्सेस सांगितले होते तर हे सर्व फ्री कोर्सेस आपल्याला ॲपमध्ये उपलब्ध आहेत. तर त्यामुळे तुम्ही काय करू शकता, ॲप डाउनलोड करून ते कोर्सेस बघू शकता.
आता जर तुम्हाला प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर ॲपमध्येच प्रीमियम ग्रुपची एक वर्षाची मेंबरशिप घेण्याची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही काय करू शकता, प्रीमियम ग्रुप जॉईन करू शकता. तुम्हाला समजा फ्री कोर्सेस आवडले, तुम्हाला प्रीमियम ग्रुप आवडला आणि तर तुम्ही विचार करू शकता की शेअर मार्केट मराठीचे पेड कोर्सेस सुद्धा उपलब्ध आहेत. पेड कोर्सेसची ॲडमिशन आता ॲपमध्ये ऑलरेडी सुरू झालेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवा, तुम्हाला पेड कोर्सेस विषयी सर्व माहिती सांगितली जाईल. त्यानंतर आपला जो नवीन कोर्स आहे आत्मा कोर्स, ज्याची मगाशीच मी माहिती सांगितली आहे, तर आत्मा कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला जर पाठवला तर तुम्हाला त्याविषयी अधिक माहिती मिळू शकते. तर हे झालं, आपण व्हिडिओच्या अगदी शेवटच्या पॉइंटला आलेलो आहोत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत चला आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, सूचना असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही शेअर मार्केट Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.